विद्यार्थी मित्रांनो, सुप्रभात. भाषा म्हणजेच मराठी या विषयाच्या उपयोजित लेखन कौशल्य प्रकारामध्ये तुम्हाला एखाद्या दुकानदाराची किंवा व्यावसायिकाची मुलाखत घेण्यासाठी प्रश्नावली तयार करा असा प्रश्न विचारला जातो. दुकानदाराच्या मुलाखतीसाठी प्रश्नावली किंवा अशी घ्या दुकानदाराची मुलाखत या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी आज आपण हा अत्यंत महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आपल्या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा. दुकानदाराची मुलाखत घेण्यासाठी त्या दुकानात नेमक्या कोणत्या वस्तूंची विक्री होते या अनुषंगाने प्रश्न विचारणे अपेक्षित असते. वेगवेगळे प्रश्न विचारून दुकानदाराची व त्या व्यवसायाची आपण छान माहिती घेऊ शकतो. चला तर मग पहिला प्रश्न. पहिल्या प्रश्नामध्ये नेहमी तुमचे पूर्ण नाव काय व तुम्ही या व्यवसायाची सुरुवात केव्हा सुरू केली हा प्रश्न विचारणे अपेक्षित असते. विद्यार्थी मित्रांनो, आपली विचार वेल ही यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा, व्हिडिओला नक्की लाईक करा. प्रश्न क्रमांक दोन, तुमच्या दुकानात कोणत्या वस्तूंची विक्री केली जाते हा प्रश्न आपण विचारू शकतो. प्रश्न क्रमांक तीन, तुम्ही या व्यवसायाची निवड का केली, म्हणजे दुकानामध्ये याच वस्तूंची विक्री करण्याची निवड का केली हा प्रश्न आपण दुकानदाराला विचारू शकतो. प्रश्न विचारताना दुकानाच्या अनुषंगानं प्रश्न विचारा. आपण अनेक प्रकारचे प्रश्न या निमित्तानं विचारू शकतो. प्रश्न चौथा, दुकानासाठी लागणारा माल तुम्ही कसा खरेदी करता किंवा दुकानासाठी लागणारा माल तुम्ही कुठून आणता असा प्रश्न विचारला जाऊ शकतो. प्रश्न पाच, तुम्ही याच व्यवसायाची निवड का केली? अनेक प्रकारचे व्यवसाय असताना तुम्ही या दुकानाच्या व्यवसायाची निवड का केली हा प्रश्न तुम्ही विचारू शकता. अनेक प्रकारचे चांगले प्रश्न दुकानदाराला मुलाखतीसाठी विचारता येतात. प्रश्न क्रमांक सहा, तुम्हाला या व्यवसायातून आनंद मिळतो का हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न जर आपण दुकानदाराला विचारला तर तो अनेक उत्तरे देईल. प्रश्न सात, या व्यवसायाचे संपूर्ण स्वरूप समजावून सांगा. आणि शेवटी दुकानदाराचे आभार मानून आपण ही मुलाखत संपवू शकता. मुलाखतीचे हे प्रश्न तुम्ही स्वतःच्या मनानेही तयार करू शकता. ही मुलाखत तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये लिहा. आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.